नमस्कार मी सुजाता सावंत बालपण या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे हा धडा मराठी बाल भारती तिसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीशे अठ्ठ्याण्णव साली प्रकाशित झालं धडा आहे दादा आणि या धड्याचे लेखक आहेत श्रव पाटील दादा फारच दुखी होता एकटेपणामुळे कष्टी होता तो सारखा विचार करायचा काय करावे आपल्याला कुणीच सोबत नाही संगत नाही कोणी नाही बोलायला कोणी नाही हरायला कोणी नाही खेळायला एकदा एक नवलाची गोष्ट घडली एक छोटेसे रोपटे डोंगरदादांच्या कुशून हळूच वर आले डोंगरदादापाशी उभे राहिले टकमक टकमक पाहायला लागले डोंगरदादाला जरा घाबरलेच पण धीर करून डोंगरदादाला त्याने विचारले डोंगरदादा डोंगरदादा राहू का मी इथं मला देशील का तासरा दादाला खूप आनंद झाला तो म्हणाला वा वा रा की खुशाल तुझं इथं स्वागतच आहे रोपटे डोंगरदादाच्या मांडीवर जाऊन बसले डोंगरदादाने त्याला खाऊ पिऊ घातले हो रोपट्यांचे मोठे झाड झाले मग दुसरी रोपटी आली तीही डोंगरदादाने वाढवली डोंगरदादाकडे आता खूप झाडे झाली काही दिवसांनी टिटुकल्या विरी आल्या धडांच्या भोवताली जमल्या हातात हात धरून फेर धरू लागल्या मग काही बुटकी झुडपे आली माना डोलवत उभी राहिली त्यांच्यासोबत होते इवले इवले गवत फरस होते लाजत ते हळूच बिलगले दादाला गवताचा मऊ स्पर्श झाला डोंगरदादाला गुदगुला झाल्या काही दिवसांनी डोंगरदादा भाडाधुडपाने दादा दादा भरला गवत वेलींनी सजला रंगीबिरंगी फुलांनी नटला खूपच शोभून दिसू लागला डोंगरदाचे जंगल झाले दाट मग काय विचारतं त्याचा थाट डोंगरदाचे जंगल सिंहाच्या दृष्टीस पडले तो डोंगरदादाकडे आला आया झुरवू लागला डोंगरदाच्या कुशीत होती झाडे झुडपे गाढ झोपलेली सिंहाने गर्जना केली तेव्हा झाडे झुडपे वेली फुले थरकली गबडून जागी झाली डोंगरदाने सिंहाकडे पाहिले त्या विचारले काय झालं रे बाबा एवढ्या मोठ्याने असा का ओरडतोय सिंह म्हणाला डोंगरदादा क्षमा करा पाहिलं तुमचं रान आणि हराभ माझं भान म्हणून केली मी रचना इथं दाट झाडी आहे हवा कशी थंड आहे राहू का मी डोंगर डोंगरदादा म्हणाला हो हो अगदी आनंदानं ही पहा एस पेस व्हा यात तो रा। खुश राहा सिंह खुश झाला तो घुवेत राहायला लागला जंगलात रुबाबात फिरायला लागला ला। दादाचे जंगल पाहून अनेक पशु यायला लागले डुलत डुलत आली वाघोबाची सॉरी सोन हलवत आला हत्ती मन वळवत जिराब आला शेपूट हुवारत कोला आला डोळे मिसकावर अस्वल आले पळत पळत लांडगे आले सुंदर सुंदर हरणे आली तूर धावायला लागली उजीरवाने ससे आले टुणटून उड्या माराय लागले वाकूला दाखवत माकडे आली फांद्यांवर धोके घेऊ लागली दादाने सगळ्यांना आसरा दिला सगळ्या पक्ष्यांचा गलबला सुरू झाला दादाला आनंद झाला दादाने सगळ्या प्राण्यांना बजावले भांडण तंटा करू नका दंगा मस्ती करू नका हिरव्यागार जंगलात सगळ्या रहा आनंदात हळूहळू जंगलातील झाडे फळाफुलांनी बहरली त्यांचा घमघमाट सगळीकडे पसरला दूर दूरच्या दूर पक्ष्यांपर्यंत पोचला सारे पक्षी वेगाने आले गिरट्या खायला लागले घरटी बांधून आनंदाने राहू लागले पक्ष्यांची झुंबड उडाली त्यांची किलबिल सुरू झाली पशुपक्ष्यांना कळून आले झाडे आपल्या उपयोगी पडतात गोड फळे खायला देतात गार जागा राहायला देतात त्यांनी झाडांची फळे खाल्ली त्यांच्या बिया दुसरीकडे नेल्या तिकडच्या मातीत त्या रुजल्या आणखी झाडे तयार झाली आनंदाने डोलू लागली डोंगरदा ते मना सपला तो अगदी आनंदून गेला मग काय झाले डोंगरदाजवळ ढग दो आले डोंगरदाने त्यांना जवळ घेतले अंगा खांद्यावर आजारले गोंधारले खेळवले ढगांना खूप आनंद झाला त्यांच्यातून पाऊस पडायला लागला ढग गडगडले आनंदाने झाडे भिजली पावसाने पाऊस पडला धो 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 जंगल हसले खो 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 डोंगरदा गाऊ लागला जंगलाने मग ताल धरला या पक्ष्यानो या सगळे खा या गोड फळे मधुर मध मद हा फुलांतला तुमच्यासाठी साठवला पाऊस भरपूर पडायला जंगल हवे राखायला